नमस्कार. आज पंचवीस जुलै शुक्रवार. महाराष्ट्रात मान्सूनचा जोर कायम. पुढच्या काही मिनिटात आपण जाणून घेणार आहोत महाराष्ट्रातील पावसासंबंधी ताजी अपडेट. मागील चोवीस तासापासून कोकणात मुसळधार सरी, मध्य महाराष्ट्रात घाटमाथ्यावर जोरदार पाऊस, तर विदर्भ आणि मराठवाड्यातही पावसाची हजेरी कायम आहे. कोकणात रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग येथे मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस कोसळला, विशेषतः घाटमाथ्यावर आणि किनारी भागात. मुंबई, ठाणे आणि पालघर येथे मध्यम ते जोरदार पावसाच्या सरी पडल्या, ज्यामुळे मुंबईत काही ठिकाणी पाणी साचले आणि वाहतूक कोंडी झाली. मध्य महाराष्ट्रात पुणे, सातारा, कोल्हापूर आणि सांगली येथे घाटमाथ्यावर अतिमुसळधार पाऊस झाला, तर नाशिक आणि नंदुरबार येथे जोरदार पावसाची नोंद झाली. सातारा आणि कोल्हापूर येथे नद्यांच्या पाणी पातळीत वाढ झाल्याने पूरस्थिती निर्माण झाली. मराठवाड्यात छत्रपती संभाजीनगर, जालना, लातूर आणि नांदेड येथे मध्यम पाऊस पडला, तर काही ठिकाणी ढगाळ वातावरण आणि तुरळक सरी कोसळल्या. विदर्भात नागपूर, गोंदिया, भंडारा, अमरावती आणि वर्धा येथे मध्यम ते जोरदार पाऊस झाला. विशेषतः पूर्व विदर्भात विजांच्या कडकडाटासह पावसाने हजेरी लावली पाहायला मिळाले. सध्या कोकण किनारपट्टीजवळ कमी दाबाचा पट्टा सक्रिय आहे, जो दक्षिण गुजरात ते उत्तर केरळपर्यंत पसरलेला आहे. हा पट्टा पश्चिम वायव्य दिशेने सरकत आहे, ज्यामुळे कोकण आणि मध्य महाराष्ट्रात मुसळधार पावसाला पाठबळ मिळते. तर इकडे बंगालच्या उपसागरावर उत्तर भागात कमी दाबाचे क्षेत्र सक्रिय आहे, जे आज आणि उद्या अधिक तीव्र होण्याची शक्यता आहे, ज्यामुळे विदर्भात जोरदार पावसाला पाठबळ मिळते. विशेषतः नागपूर, गोंदिया आणि भंडारा पावसाचा जोर आहे. मान्सूनचा कमी दाबाचा पट्टा सध्या गंगानगर, राजस्थान ते कोलकाता आणि बंगालच्या उपसागरापर्यंत पसरलेला आहे. हा पट्टा सामान्य स्थानापेक्षा थोडा दक्षिणेकडे आहे, ज्यामुळे महाराष्ट्रात पावसाला पोषक वातावरण तयार झाले आहे. याचा परिणाम कोकण, मध्य महाराष्ट्र आणि विदर्भात जोरदार पावसाच्या स्वरूपात दिसतोय, तर मराठवाड्यात पावसाची तीव्रता वाढत आहे. एकंदरीत या हवामानाच्या प्रणालीमुळे महाराष्ट्रात दुपारनंतर पावसाचा जोर वाढणार आहे. हवामान विभागाच्या अंदाजानुसार आज दिवसभरात कोणत्या जिल्ह्यात पावसाची स्थिती कशी असेल ते पाहू. कोकण, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस अपेक्षित आहे. घाटमाथ्यावर आणि किनारी भागात पावसाचा जोर जास्त असेल. मुंबई, ठाणे, पालघर येथे मध्यम ते जोरदार पावसाच्या सरी पडतील. मुंबईत दुपारनंतर आणि संध्याकाळी पावसाचा जोर वाढण्याची शक्यता आहे. पालघरच्या ग्रामीण भागात जोरदार सरी कोसळतील. मध्य महाराष्ट्रात पुणे, सातारा, कोल्हापूर आणि सांगली इथे मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस होईल. घाटमाथ्यावर पावसाचा जोर सर्वाधिक असेल. पुण्यात रस्त्यांवर पाणी साचण्याची आणि वाहतूक कोंडीची शक्यता आहे. सातारा आणि कोल्हापूर इथे नद्यांच्या पाणी पातळीत वाढ झाल्याने पूरस्थिती निर्माण होऊ शकते. मराठवाड्यात छत्रपती संभाजीनगर, जालना, लातूर आणि नांदेड येथे मध्यम पाऊस पडेल, तर काही ठिकाणी ढगाळ वातावरण आणि तुरळक सरी कोसळतील. पावसाची तीव्रता तुलनेने कमी असेल. विदर्भात नागपूर, अमरावती, वर्धा, गोंदिया, भंडारा, चंद्रपूर येथे मध्यम ते जोरदार पाऊस होईल. पूर्व विदर्भात गोंदिया आणि भंडारा येथे पावसाचा जोर जास्त असेल. विजांच्या कडकडाट आणि जोरदार वारे अपेक्षित आहे. नद्यांच्या पाणी पातळीत वाढ होण्याची शक्यता आहे. हवामानात बदल होऊ शकतात. हवामानाच्या ताज्या माहितीसाठी भारतीय हवामान खात्याच्या संकेतस्थळाला भेट द्या.